हॅलो फ्रेंड्स, हे बघा आता मृगनय किती छान खेळतोय आणि त्याचे ते पझल पझल गेम आहे ए बी सी डीचा. तो किती असं छान प्रकारे जोडतोय आणि एकटाच खेळत असतो, त्याला ते जास्तच आवडतं. खूप असं मन लावून जोडतोय. मी त्याचा व्हिडिओ काढत होते, त्याला माहीतच नव्हतं. आणि इतका छान असा हे क ब बघतोय ना, आणि एकदम असं विचार करून करून तो जोडतोय सगळं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळं मुलांचं हे ब्रेन डेव्हलप होत असतं. त्यांना अशा वेगवेगळ्या खेळण्या जर दिल्या, जसं की पझल असो, ती रे कलरिंग असो वगैरे जे काही असेल ना, ते त्यांना असं खेळायला दिलं नवीन नवीन, त्यांना बरंच काही असं शिकण्यासारखं भेटत असतं. आणि तो असं एकदम जसं मला पण असं एवढं छान जोडता यायचं नाही, इतका छान तो बॉक्स करतो आणि एकदम व्यवस्थित करतो आहे. तो बघत राहतो कसं करतो आहे सगळं व्यवस्थित. मुलांना हे अशा गोष्टींमधूनच बरंच काही शिकायला भेटतं आहे आणि बरंच त्यांना ते असं म्हणजे ते कोणतं पण चॅलेंज असं ॲक्सेप्ट करू शकतात. त्यांची ते ॲक्टिव्हिटीज त्यांना करायला भेटते, त्यातून त्यांना शिकायला पण भेटतं. असं चांगलं जोडतो आहे तो. मी त्याच्याकडेच बघत होते. बरेच असे छान छान बॉक्स, त्रिकोण, असं खूप छान घर वगैरे करतो, त्याच्यामध्ये जाऊन बसणं वगैरे खूप चांगला करतो तो. तसा खूपच ॲक्टिव्ह आहे तो आणि प्रत्येक गोष्ट हे तो त्याच्या हातानेच करत असतो, त्याला कोणाच्या सपोर्टची पण गरज नसते. त्याच त्याच तो एकटंच खेळत असतो आणि इतकं सुंदर बनवतो ना तो पझलचं की असं वाटतं फक्त बघतच राहावं. खूप छान आहे असं. विचार करून करून जोडतो आहे, कसं करायचं, कुठे जोडायचं, कोणता कलर घ्यायचा, असं मॅचिंग मॅचिंग किंवा वेगवेगळे असं सेट करत असतो आहे तिथे. आणि आता त्याचं बऱ्यापैकी तयार झाला आहे, अजून थोडाच राहिला आहे आणि तो नक्की बघा कसा तयार करतो आहे.
असं एक कौतुकच वाटतं त्याचं की एवढं लहान असताना बऱ्याच गोष्टी तो करतो आहे, ते पण विदाऊट एनी हेल्प. विदाऊट. बघा त्याचं सगळं व्यवस्थित जोडून झालं आहे, किती छान प्रकारे त्याने जोडलं आहे. असं काहीतरी युनिकच आहे, युनिकच करत असतो तो. आणि कधी असं बॉक्स वगैरे त्रिकोण करायचं एवढंच माहीत असत होतं त्याला, पण तो काहीतरी एक चेंजेस नवीन नवीन काहीतरी करतो आहे, शिकतो आहे तो हळूहळू या गोष्टी. आणि बघा असं खूप परफेक्ट त्याने सगळं जॉईन केलं आहे. कलर वगैरे पण असं एकदम घेतले व्यवस्थित चॉईस करून. आता बघा कसा त्यालाच किती आनंद होतो आहे बघायला, असं मकडतो आहे जास्तच, चेक करतो आहे सगळं व्यवस्थित लागलं आहे की नाही लागलं, बघतो आहे असं व्यवस्थित. आणि आता बघा त्याला माहिती आहे मम्मी माझ्याकडे बघते. आता हळूहळू तो ते त्याचं ते खेळून पण झालं, ते मोडून पण टाकलं. आणि आता बॉक्स तयार करतो आहे त्याचे. आणि मी बघत होते की हा बॉक्स कसा तयार करतो आहे. तर एकदम कलर पण त्याने सेम मॅचिंग घेतले, ब्ल्यू आणि येलो, आणि तो एकदम व्यवस्थित जोडतो आहे. आणि हे बघा कसे कसे कसा कसा खेळतोय तो, प्रत्येक गोष्टीचा कसा आनंद घेतोय. त्याला अजून पण खेळायचं, अजून पण बॉक्स तयार करायचा होता. त्याला बोलले की बस झाला आता, भूक लागली आहे, जेवण करून घे. पण नाही, जोपर्यंत त्याचं पूर्ण खेळून होत नाही ना तोपर्यंत तो कुणाचंच ऐकत नाही. आणि आता बघा तो बॉक्स पण कसा तयार करतोय असा. त्याचा बॉक्स पण तयार करून झाला आहे आणि अजून पण तो तयारच करतोय. दुसरं काय करायचं अजून त्याचा चाललाच विचार. म्हणजे खूप असं परफेक्ट तयार करतोय सगळं आणि बघूनच खूप चांगलं वाटतंय असं की म्हणजे त्याचं माइंड खूप शार्प आहे. प्रत्येक गोष्टी तो बारकाईने विचार करून व्यवस्थित करत असतोय.
बघा त्याचा त्रिकोण झाला आता तो, सॉरी बॉक्स तयार झाला आहे त्याचा. आता बघा माझ्याकडं कसं बघतोय. त्याला बोलले की बस, आता तो सगळं असं सिक्वेन्सनुसार ठेवत असतोय व्यवस्थित. झाला आता त्याचं तयार करून. कसं उड्या मारतोय आता, लाजतोय. हे बघा इकडे पण कसं एक घर केलं आहे आणि असं किती छान त्यात जाऊन बसला आहे. आणि सगळं काही त्याने त्याच्याच हाताने तयार केलं आहे, मी काहीच हेल्प नाही केली त्याला. आणि बघा कसा <laughs> बोलतोय, कसा हसतोय. आणि संध्याकाळ झाली नाही तरी पण तो खेळतच असतो. संध्याकाळी पण त्याला बारा एक होतो कधी कधी झोपायला, पण तो तो खेळतच असतो सारखं. हे बघा त्याने बॉक्स आणि त्रिकोण तयार केला आहे आणि ते कसं व्यवस्थित तिथं ठेवून दिलेलं आहे. त्याचं हेच खेळणं चालू असतं. हे बघा किती सुंदर, बघायला पण किती छान वाटतं ना, असं एक घर घर केलं आहे छान त्याने. आणि हे बघा आता मम्मी जसं मिक्सर लावते ना तसं तो पण करतो आहे. आता इथं काही सापडत नाही त्याला, तर बोर्ड वगैरे हात पुरत नाही, मग त्याने सायकलच्या हँडलला ते जोडले आणि भांडं नाही, मिक्सरचं भांडं नाही म्हणून त्याने कप ठेवला आणि खालून बटणं फिरत होता.